महाराष्ट्राला मागच्या काही दिवसांमध्ये अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. यामुळे फळबागा आणि पिकांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार आज पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हवामान विभागाकडून कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दरम्यान नुसता पाऊसच पडणार नसून हवामान विभागाकडून वादळाचा देखील इशारा देण्यात आला. या काळात ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वाऱ्याचा वेग राहण्याचा अंदाज आहे. एकीकडे जोरदार पावसासोबत वादळाचा इशारा तर दुसरीकडे राज्यातील काही भागांमध्ये उष्णतेची लाट असं दुहेरी संकट सध्या महाराष्ट्रावरती घोंगावत आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट पाहायला मिळतेय. राज्यात सर्वाधिक तापमानाची नोंद ब्रह्मपुरी इथं झालेली आहे. ब्रह्मपुरीमध्ये सेहेचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस एवढं तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. दरम्यान दुसरीकडे दिलासादायक बातमी म्हणजे हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार पुढील दोन दिवसात राज्यात monsoon चं आगमन होण्याची शक्यता आहे, मिळू शकतो. असेच पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पण काय नाही केलं ते.